रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज व तसेच शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर उपाख्य पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांना मी विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांचा जन्म पापड या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथे झाले व माध्यमिक शिक्षण अमरावती येथे झाले व उच्च माध्यमिक शिक्षण एडिनबर्ग व ऑक्सफर्ड या विद्यापीठामध्ये झाले. त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शामराव बापू असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव विमलाबाई असे होते. डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांनी शेतकरी लोकांसाठी केसरी वृत्तपत्र सुरू केले, महाराष्ट्र केसरी वृत्तपत्र सुरू केले व होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्यांनी छायानंद छात्रालय हे सुरू केले. अशा या त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा एक छोटंसं रोपटं तयार केलं व अशाच या रोपट्याचं समोर जाऊन भविष्यात एका वटवृक्षात रूपांतर झालं. अशा या महामानवाचा मृत्यू 10 एप्रिल 1965 मध्ये झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.